बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
आज आपण इथे धरणे आंदोलन व मोर्चा घेऊन आलो तिथं उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर. त्याच्या अनुषंगाने आपण सर्वजण बारा बुडीत गावातील लोकांनी आज धरणे उपोषण चालू आहे. आजपासून आम्हाला जोपर्यंत आमचे हक्क मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून धरणे आंदोलन सोडणार नाही. आणि तसेच या गावातील प्रतिष्ठित आमच्या रावणगावातले प्रतिष्ठित नागरिक आणि धरणातील संघटक यांना विनंती करतो की आपण थोडं मार्गदर्शन करावं. माननीय पटेल साहेब.
हे डिजिटल जमाना आहे, त्याची काही गरज लागत नव्हती, परंतु पूर्णपणे खोटे कामं करून, खोटे आश्वासनं देऊन आमच्या लोकांना वेळीच मोबदला देतो, तुमचे आई उरले सुरलेले सगळे कामं अठरा नाही चोवीस सुविधा देतो म्हणून आमच्या चार दोन बी सुविधा आमचे करू शकले नाही. कारण आमचे मवाळपणा, आमच्या माणुसकीचा फायदा हे घेणारे हरामखोर शासनाचे लोक आम्हाला धोका दिलेले आहेत. हे मस्तीखोर गुत्तेदार जे आहे ते त्याने देखील इकडे आलं तर तुम्हाला मधी घालीन धरणामध्ये अशी धमकी देऊन त्या ठिकाणी पोलीस लावून इथं तिथं जमावबंदीचं कारण लावून आम्हाला धोका दिलेले आहे तिथं.
नमस्कार, मी साग पटेल, L C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता Degloor शहरामध्ये शेतकऱ्यांच्या विषयाबद्दल, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल भीम सामाजिक संघटना या ठिकाणी तीव्र निदर्शन करण्यासाठी उपजिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. आज संपूर्ण या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते सुभाष अल्लापूरकर साहेब उपस्थित. साहेब, आजच्या आपल्या प्रमुख मागण्या काय काय?
आज भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं व काँग्रेस, सर्व मातंग समाज संघटना आणि सर्व समाजातील प्रमुख कार्यकर्ते या मोर्चामध्ये सामील होते. अतिशय महत्त्वाच्या प्रश्नावर हा मोर्चा होता. शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचे प्रश्न घेऊन भीमशक्ती रस्त्यावर उतरलेली आहे. पण या शेतकऱ्या जगाचा पोशिंदा शेतकरी आहे, पण शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम या शासनाच्या माध्यमातून होत नाही. फक्त निवडणुकीच्या काळातच शेतकऱ्याला आश्वासन देऊन दिशाभूल करून त्यांनी मतदान घेतलं. पण आता शेतकऱ्याच्या अनिवार्याचा विषय आहे, शेतकरी भत्त्याचा विषय आहे, पीक विमा वेळेवर भेटत नाही, शेतकऱ्याच्या अनेक समस्या घेऊन भीमशक्ती रस्त्यावर उतरलेली आहे. म्हणून या मतदारसंघामधला जो काही शेतकऱ्याचे जे काही प्रश्न आहेत याला शासन तर वाचा फोडण्यात फोडत नाही, म्हणून अगदी गांभीर्याने लक्ष देऊन भीमशक्ती संघटना या ठिकाणी काम करत आहे. आणि शेतकऱ्याला वारंवार याची व्यवस्था इथले शासन दाबण्याचा प्रयत्न केला आहे आणि शेतकऱ्याला मजबूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकऱ्याच्या मतावर सरकार बनलेली आहे, पण शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम हे करत नाहीत. इथं देशामध्ये फक्त न्याय दिला जातो भांडवलदारांना, प्रस्थापितांना. आज लोकशाहीच्या देशामध्ये हत्या होते. संविधान संपवण्याचं कारस्थान या शासनानं चालवलेलं आहे. आज तीनशे खासदार निवडणूक आयोगावर मोर्चा घेऊन गेले, पण ते मोर्चा अडवण्यात आलेला आहे. तुम्हाला भीतीच नसेल, तुम्ही चोरीच केली नाही, तर मोर्चा अडवण्याचं, आवाज दबण्याचं काम तुम्हाला का करावं लागतं? हा प्रश्न लोकांपुढे उभा आहे. आणि शेतकऱ्याचा प्रश्न जर समजा या भीमशक्तीच्या माध्यमातून नाही सुटला तर भीमशक्ती पुन्हा शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि देशाचं संविधानाचं रक्षण, लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी भीमशक्ती संघटना, काँग्रेस पक्ष सक्षम आहे आणि ते करणारच. आदरणीय राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली संविधान वाचवण्याचं काम आणि शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम, बेरोजगाराचे प्रश्न वारंवार घेऊन सुद्धा बेरोजगाराच्या प्रश्नावर राजकारण होतं, बेरोजगाराच्या प्रश्नावर निवडणुका होतात, पण बेरोजगारी तशीच आहे देशातली. इथं रोजगाराचा प्रश्न कोणीच, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचा प्रश्न या ठिकाणी भीमशक्तीने उचलून धरला. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाची स्थापना मातंग समाज आर्थिक कमजोर असल्यामुळे त्याला अर्थव्यवस्थेच्या याच्यामध्ये सुधारण्यासाठी मातंग समाज बाबासाहेब गोखलेंनी अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाची स्थापना केली, पण त्याला बजेटच नाही, त्याला चेअरमनच नाही. ते नियुक्ती करतात फक्त निवडणुकीच्या एक पाच सहा महिने अगोदर. पाच वर्ष, साडेचार वर्ष मातंग समाज आमचा अण्णाभाऊला जातो, विकास महामंडळाला बजेट नाही म्हणून तिथं वापस येतो. नाही, बजेट नसल्यामुळे देशात बेरोजगारी वाढतच चालली. या सर्व मागणीवर लक्ष केंद्रित करण्यासाठी हा मोर्चा होता आणि याच्यामध्ये जिल्हाधिकारी सकारात्मक चर्चा झाली आणि हे प्रश्न सोडवण्याबद्दल शासनाकडे सर्व सांगितले. अशा पद्धतीचा हा मोर्चा यशस्वीरित्या पार पडला, एवढं या ठिकाणी सांगू इच्छितो. जय भीम, जय भारत.
बहुजनाच्या न्याय हक्कासाठी धर्मनिरपेक्षपणे लढणारी भीमशक्ती सामाजिक संघटना नांदेड या शक्ती या संघटनेचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्नजी वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली अनेक विषय घेऊन आणेवारीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफीचा प्रश्न असेल, उदगीर Degloor मार्ग असेल, हानेगाव Degloor मार्गाचं चौपदरीकरण होणं गरजेचं आहे, नरसी Degloor मार्ग चौपदरीकरण होणं गरजेचं आहे, कारण की नरसीला जायला आज देगलूरच्या लोकांना पन्नास ते साठ मिनिट लागत आहेत. तर हा मार्गसुद्धा चार चौपदरीकरण करून राष्ट्रीय महामार्गाशी गती वाढवावी या भावनेने शत्रुघ्नजी वाघमारे यांनी हा निदर्शने ठेवले होते. त्या निदर्शनामध्ये शेतकरी शेतमजूर पंचायतचे महाराष्ट्राचे अध्यक्ष बळवंतजी मोरे हे हजर होते आणि भीमशक्ती सामाजिक संघटनेचे किशोरजी आडेकर, लच्चनकर, सुभाषजी अल्लापूरकर, भीमरावजी भुतनरे, मारुती शेरे हे सर्व कार्यकर्ते या याला उपस्थित होते आणि माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांनी सकारात्मक चर्चा करून भीमशक्ती सामाजिक संघटनेची जी काही मागणी आहे ती शासनाकडे पोहोचवण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
या निदर्शनात काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी म्हणून मी उपस्थित राहिलो. भीमशक्ती
सामाजिक
सामाजिक संघटनेच्या वतीने करण्यात आलेल्या करण्यात येणाऱ्या निदर्शनास आम्ही पाठिंबा दिला. याच्यातली मुख्य मागणी दहा ते बारा मागण्या जरी असल्या तरी आम्ही शेतकरी कर्जमाफीवर जरा शत्रुघ्न दादा वाघमारे यांचं बरंच कार्य आहे. त्यांनी याच्यापूर्वीही बज्जर ते Degloor पायी दिंडी यात्रा करून तेव्हाही आपले निदर्शन सादर केलेले आहे. या सर्वाची यथोच्च नोंद उपजिल्हाधिकारी साहेबांनी घेतली.
आपण या ठिकाणी पक्षाच्या मोठं तीव्र निदर्शन करण्यासाठी सामाजिक संघटना भीम सामाजिक संघटना या ठिकाणी उपस्थित झाली होती आणि आपण पाहू शकता शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी वेळोवेळी देशभरामध्ये प्रत्येक पक्षातर्फे या ठिकाणी मोठमोठे आंदोलन या ठिकाणी करण्यात येतं, परंतु ज्या पद्धतीनं सत्ताधारी जे आश्वासन दिले होते त्याला पाळत नसल्यामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत संकटात सापडलेला आहे. मोठे या ठिकाणी कर्जबारी झा बाजारी झालेले आहेत आणि मोठे आत्महत्या शेतकऱ्यांच्या या भारत देशामध्ये होत असलेले चित्र या ठिकाणी दिसून येतो आणि लवकरात लवकर त्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची करण्यात यावी ह्याच्यासाठी आपण पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्यांचे पुत्र जे ग्रामीण भागात राहतात, ज्यांना अडीअडचणी माहीत होतात, ते असे संपूर्ण या कार्यकर्ते या ठिकाणी भीम सामाजिक संघटनेच्या वतीने उपस्थित झाले होते आणि मोठा हा प्रश्न जिव्हाळ्याचा शेतकऱ्यांचा असल्याचा चित्र या ठिकाणी दाखवून देण्यात आला. कॅमेरामॅन सोबत मी साग पटेल, N C N T V.